महाराष्ट्रामध्ये ज्वारी खाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे, पण काही काळांपासून मी बघत आहे की प्रत्येकजण प्रत्येकाच्या आहारामध्ये चपाती म्हणजे गव्हापासून बनवलेली पोळी ही असतेच असते आणि ज्वारीची भाकरी ही कमी असते. तर आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे की ज्वारी तुम्ही प्रत्येकाने दररोज आपल्या आहारामध्ये ठेवणं गरजेचं आहे. का गरजेचं आहे, त्याचे फायदे काय आहेत, हे सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ज्ञ. गेले तेरा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नवी मुंबई, ठाणे आणि दादर या तीन ठिकाणी आहे. आयुर्वेदामध्ये ज्वारीचा उल्लेख आहे. चरक संहिता, अष्टांग संग्रह, सुश्रुत संहिता या तिन्ही ग्रंथांमध्ये आयुर्वेदामध्ये ज्वारीचा उल्लेख आहे. याला जुर्णा म्हणतात, जुर्णावा म्हणतात, यवनाल म्हणतात, अशी वेगवेगळी नावं ज्वारीची या ग्रंथांमध्ये आढळतात. याचा अर्थ भारतामध्ये ज्वारी कमीत कमी पाच हजार वर्षांपासून आढळते आणि या ठिकाणी त्याची शेती केली जाते. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये ज्वारीला काय काय म्हटलं आहे हे लक्षात घ्या. आयुर्वेद सांगतो की ज्वारी ही पचायला प्रचंड हलकी आहे, कफ आणि पित्त ह्या दोन्हीही दोषांना कमी करणारी आहे, पण वृक्ष असल्याकारणाने वाताला वाढवणारी आहे. त्याचबरोबर ज्वारी जी आहे ती स्वभावतः थंड आहे. आपल्या शरीरामध्ये जर उष्णता वाढली असेल तर अशा वेळेला ज्वारीचा वापर करायला आपल्याला काहीच हरकत नाही. त्याचबरोबर मॉडर्न सायन्सच्या दृष्टिकोनातून जर बघायला गेलात तर ज्वारी ही ग्लुटेन फ्री आहे. तुम्हाला खरं सांगतो की आपल्याकडे अनेक जण ज्वारी भाकरी वापरतच नाही, अनेक जण वापरत पण असतील, पण प्रमाण जर बघितलं तर गव्हाचा वापर खूप जास्त प्रमाणात केला जातो. त्याचबरोबर जर तुम्ही पाश्चात्य देशात बघाल तर ही ज्वारी प्रचंड किमतीमध्ये खूप महागडी करून ग्लुटेन फ्री व्हीट असं म्हणून परदेशामध्ये विकली जाते. आणि का तर त्याच्यामध्ये ग्लुटेन नाही आहे. मित्रांनो, ग्लुटेनची जी एलर्जी असते ना ही अनेक जणांना असते, अनेक जणांना ग्लुटेन पचत नाही, त्यामुळे त्या लोकांसाठी ज्वारी ही प्रचंड उपयुक्त असते. म्हणून पाश्चात्य देशामध्ये या ज्वारीचा वापर ग्लुटेन फ्री व्हीट असा म्हणून वापरला जातो. यामध्ये जर तुम्ही बघायला गेला तर ज्वारीमध्ये फायबर हे प्रचंड प्रमाणामध्ये आहेत आणि या फायबरचा वापर ही आतड्यांची ताकद वाढवण्यासाठी केला जातो. त्याचबरोबर जर तुम्ही बघाल ज्वारीचं सेवन केल्याने फॅटचं ॲब्झॉर्प्शन कमी होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर फायबर जास्त असल्याकारणाने आतड्यांची ताकद वाढायला सुद्धा मदत होते. यामध्ये फक्त एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे, ज्यांना कॉन्स्टिपेशन असतं त्यांनी ज्वारीचा वापर हा तुपाबरोबर करावा, कारण ज्वारी ही कॉन्स्टिपेशन क्रिएट करण्यासाठी मदत करू शकते. त्याचबरोबर ज्यांना जुलाबाचा त्रास आहे त्यांनी ज्वारीचा वापर हा करावाच करावा.
ज्वारीमुळे कॉन्स्टिपेशन सगळ्यांनाच नाही होत हे लक्षात घ्या. त्याचबरोबर ज्वारीचा वापर हा स्थौल्य या विकारांमध्ये खूप चांगल्या प्रमाणे होतो, कारण ज्वारी जी असते ही कफ आणि पित्ताला कमी करणारी असते. त्याचबरोबर फॅट हे कमी करण्यासाठी ज्वारीचा वापर हा केला जातो. आणखीन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्थूल व्यक्ती जो असतो त्याची ताकद ही कमी झालेली असते. कमी खाण्यामुळे नाही तर अति प्रमाणात खाऊन ज्यांची ताकद कमी होते अशा लोकांसाठी ज्वारी ही अतिशय उपयुक्त आणि वरदानासारखी ठरते. मित्रांनो, ज्वारी जी आहे ना हिच्यामध्ये प्रोटीन्स बऱ्यापैकी चांगले असतात आणि त्याचबरोबर कार्बोहायड्रेट्स हे कमी प्रमाणात असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्वारीचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे ना तो खूप कमी असतो आणि हा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्या कारणाने डायबिटीसच्या रुग्णांसाठी सुद्धा ज्वारी ही एक वरदान आहे. डायबिटीसचे रुग्ण जे असतात त्यांनी चपातीचा वापर करण्यापेक्षा ज्वारीचा वापर नित्यनियमित करावा. आमच्या डायबिटीसच्या रुग्णांमध्ये आम्ही बऱ्याच वेळेला चपातीचा वापर टाळायला सांगतो आणि ज्वारीचा वापर करायला सांगतो. याच्याने त्यांचं मेटाबॉलिझम सुद्धा डेव्हलप होतं आणि त्यांची शुगर कंट्रोल होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर जर तुम्ही स्थौल्यता असेल, डायबिटीस असेल आणि तिसरं म्हणजे हृदयाचे विकार, असं बघण्यात आलेलं आहे की ज्यांच्या वापरामध्ये ज्वारी जास्त प्रमाणात असते त्यांना हृदयविकार होण्याची शक्यता सुद्धा तेवढीच कमी असते. महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघाल तर देशावरती ज्वारीचा वापर हा भरपूर प्रमाणामध्ये केला जातो आणि तिथे हुरडा पार्टी म्हणून दर हिवाळ्यामध्ये साजरा सुद्धा केला जातो. एक प्रकारचा सणच हे ज्वारी पिकवणारे जे शेतकरी असतात ते साजरा करतात. हुरडा म्हणजे ज्वारीची जी कणसं असतात ती भाजून ती खाल्ली जातात. आता या ठिकाणी हुरडाचा फायदा हा खूप चांगल्या प्रकारे होत असतो आपल्याला ताकद वाढण्यासाठी, पण त्याचबरोबर ज्वारीच्या लाह्या ज्या असतात ना त्या आपल्याला वजन कमी करण्यासाठी, आपल्या शरीरामध्ये जमा असलेलं फॅट कमी करण्यासाठी खूप चांगला फायदा होतो. मित्रांनो, अनेक वेळा तुम्ही डाईट चिवडा म्हणून पोह्याचा चिवडा खाल्ला असेल आणि हा पोह्याचा चिवडा जो असतो तो पाम तेलामध्ये बनवलेला असतो, त्यामुळे शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड हे बऱ्यापैकी वाढत असतं. पण हेच जर तुम्ही ज्वारीच्या लाह्या खायला सुरुवात केलात, ज्वारीच्या लाह्यांची चव काहीच नसते, पण घरच्या घरी तुपामध्ये फोडणी देऊन जर या ज्वारीच्या लाह्यांचं तुम्ही कन्झम्पशन केलं तर तो एक खराखुरा डाईट चिवडा होऊ शकतो आणि तुमचं वजन कमी करण्यासाठी तुम्हाला मदत होऊ शकते. मित्रांनो, ज्वारीची ही ख्याती अशीच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, ज्वारीची माहिती आवडली असेल तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणखीन कुठल्या धान्यांबद्दल तुम्हाला ऐकायचं असेल हे सुद्धा आम्हाला कळवा. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.